बातम्या विस्तारानं. सिंचन घोटाळ्याप्रकरणी चौकशीसाठी नेमलेल्या चितळे समितीचा अहवाल उद्या विधिमंडळात मांडला जाणार आहे. ॲक्शन टेकन रिपोर्टसह हा अहवाल मांडला जाणार आहे. सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. विरोधकांनी सनसनाटी निर्माण करू नये अशी टीका सुनील तटकरेंनी केली आहे. सिंचन विभागातील कोट्यवधीच्या गैरव्यवहाराप्रकरणी चौकशीसाठी राज्य सरकारनं जलतज्ञ माधवराव चितळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. या घोटाळ्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं होतं.
उद्या इतिहाससहित चितळे समितीचा रिपोर्ट सभागृहामध्ये होईल. या संदर्भातली पूर्णपणाची माहिती आपल्याला निश्चितपणाने त्यावेळेला उपलब्ध होईल. सभागृहामध्ये या संदर्भातलं विवेचन झाल्याच्यानंतर मी पुन्हा आपल्याजवळ येऊन महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेला या संदर्भातली पूर्णपणाची माहिती निश्चितपणाने उपलब्ध करून देईन.
चितळे समितीचा अहवाल खूप दिवसापासून सरकारकडे प्रलंबित आहे. जाणीवपूर्वक सरकारने हा अहवाल दडवून ठेवला आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अहवाल मांडायचा आणि चर्चा न करता त्यातनं पळ काढायचा असा सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून पुरवणी मागण्यांच्या निमित्ताने सरकारला आम्ही प्रश्न विचारलेले आहेत की चितळेंनी अतिशय गंभीर गोष्टी या अहवालात म्हटलेल्या आहेत, त्यात त्यांनी काही गोष्टींचं इन्व्हेस्टिगेशन करायला सांगितलेलं आहे, काही मोठ्या अनियमितता त्यांनी बाहेर काढल्या आहेत. या संदर्भातली नेमकी कारवाई तुम्ही करणार का, याच्यावर चर्चा करणार का?
डान्स बार बंदीबाबतचं सुधारित विधेयक विधानसभेत.